गुढे पाचगणी पठारासह शिराळा, पाटण, कराड तालुक्यातील 50हून अधिक वंचित गावे पाणी मिळेपर्यंत 5 फेब्रुवारीपासून वारणावती तालुका शिराळा येथील कृष्णा खोरे कार्यालयावर बेमुदत आंदोलन सुरू करणार, असा इशारा श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष पाणी संघर्ष चळवळीचे नेते डॉक्टर भरत पाटणकर यांनी दिला. ते करुंगली तालुका शिराळा येथे शेतकरी परिषदेत बोलत होते. प्रमुख उपस्थिती शिराळाचे माजी सभापती हनुमंतराव पाटील, श्रमिक मुक्ती दलाचे राज्य सदस्य वसंत पाटील, उदय पाटील, आबासाहेब शेवाळे आदी उपस्थित होते. डॉक्टर पाटणकर म्हणाले, ज्यांनी धरणासाठी त्याग केला, मुख्य कालव्याला जमिनी दिल्या, त्या तालुक्यातील गावांना हक्काचे पाणी शेतीला मिळत नाही. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते, हे दुर्दैव आहे. इथला माणूस पाणी नसल्याने मुंबईला हमाली करतो, पण पाणी मात्र इतरांना. हा कुठला न्याय? SANGLI म्हैसाळला पाणी जात असेल तर गुढे पठारावर का नाही? देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी इथली गावं उजाडच झाली असतील तर हा कोणता विकास? नेते काय करतात हे विचारायची वेळ आलेली आहे. यापुढे असे चालू देणार नाही. इथल्या प्रत्येक वंचित कुटुंबाला पाणी मिळत नाही तोपर्यंत येत्या 5 फेब्रुवारीपासून बेमुदत आंदोलन सुरू ठेवण्याचा शेतकरी परिषदेत इशारा दिला. शिराळाचे माजी सभापती हनुमंतराव पाटील म्हणाले की आता आपले गटतट बाजूला ठेवून पुढे गुढे पाचगणीत पठारावर पाणी उचलून मिळत नाही, इतरत्र सर्वत्र वंचित गावांना पाणी मिळत नाही तोपर्यंत लढाईची तयारी सुरू करूया. डॉक्टर पाटणकर सोबत आहेत, विजय आपलाच आहे. श्रमिक मुक्ती दलाचे राज्य सदस्य वसंत पाटील म्हणाले, आम्ही धरणासाठी त्याग केला, 40 वर्ष झाली, आमचे अजून नीट पुनर्वसन पण नाही झाले, पाणी अडवून 32 वर्ष झाली. गुढे पठारासह कालव्याला जमिनी दिल्या, त्या चढाकडे जमिनीला पाणी नाही. 20 उपसा योजनांना निधी द्या, नाहीतर डॉक्टर पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली या आता आरपारची लढाई सुरू करणार. त्यावेळी बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Gudhe Panchgani.